Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
स्वातंत्र्यसैनिक शाहीर हरिभाऊ पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कोरडे येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वातंत्र्यसैनिक लोकशाहीर हरिभाऊ पाटील, कर्मवीर आप्पासाहेब शंकरराव बेडसे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दादासाहेब पराग बेडसे, अध्यक्ष, साता एज्युकेशन सोसायटी साक्री. शिबिराचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर YJ Mahale, माननीय भैयासाहेब अनिल सोनवणे, सेक्रेटरी, साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी साक्री. संस्थेचे विश्वस्त, सर्व व्यवस्थापन मंडळ सदस्य डॉक्टर CD Mahajan, doctor Deepak Andhare, doctor Shirish Shinde, प्राध्यापक डॉक्टर LG Sonawane, माजी प्राचार्य डॉक्टर BS Patil, SMBT charitable hospital घोटीचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर व समन्वयक, कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालयाचे तज्ज्ञ डॉक्टर, उपसरपंच छडवेल कोरडे मीनाताई बेडसे, माननीय आप्पासाहेब PZ Kuwar विद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे मंचावर उपस्थित होते. सुरुवातीला विद्यालयाचे संगीत शिक्षक राकेश खैरनार व त्यांच्या संघाने जय जय महाराष्ट्र माझा हे गीत स्वागत गीताने व कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी प्राचार्य दादासाहेब डॉक्टर BS Patil यांनी केले. शिबिराचे उद्घाटन औपचारिकता म्हणून प्रमुख पाहुणे आदरणीय डॉक्टर YJ Mahale यांनी एका रुग्णाची तपासणी केली. त्यानंतर त्यांनी आपल्या मनोगतात शिबिराच्या आयोजकांचे तसेच विद्यालयाचे आभार मानलेत. अध्यक्षीय भाषणात संस्थेचे अध्यक्ष माननीय दादासाहेब पराग बेडसे यांनी कर्मवीरांच्या या भूमीमध्ये स्वातंत्र्यसैनिक लोकशाहीर हरिभाऊ पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त परिसरातील गोरगरीब रुग्णांची सेवा करण्याच्या हेतूने शिबिराचे आयोजन केले. त्यामुळे आयोजकांचे संस्था तसेच विद्यालयातर्फे आभार मानले. या शिबिरात उच्च रक्तदाब, मधुमेह, थकवा, चक्कर येणे, सततची डोकेदुखी, छातीत दुखणे, ECG तसेच नेत्र तपासणी असे एकूण 493 रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक पाडवी यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
बेडसे यांच्या पावन जन्मभूमीतच ज्याचा जन्म झाला आहे, असे स्वातंत्र्य सैनिक शाहीर हरिभाऊ पाटील. स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्या पोवाडांनी कोरडे या जन्मभूमीचे नाव लौकिक वाढवणाऱ्या स्वातंत्र्य सैनिक शाहीर हरिभाऊ पाटील बहुउद्देशीय संस्था नंदुरबार व SMBT hospital Ghoti, Kanta Lakshmi Shah नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमानाने उपचार शिबिर, नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित असलेले शिबिराचे उद्घाटक डॉक्टर YJ Mahale sir, माजी प्राचार्य दादासाहेब DS Patil, pro पाहुणे आबासाहेब AG Sonawane, doctor Deepak Andhare, Sakri तालुका सोसायटीचे सेक्रेटरी भाई अनिल सोनवणे, आबासाहेब संजीव पाटील, भाऊसाहेब दीपक आईराव, माई उज्ज्वलामाई पेडसे, अण्णासाहेब BL Borse, Tatya More, सर्व विद्यालय, सर्व विश्वस्त ग्रामस्थ मंडळ, विद्यालयाचे प्राचार्य संजीव पाटील सर, सर्व क्षेत्रातील उपस्थित मान्यवर व पंचक्रोशातील ग्रामस्थ बंधू भगिनी, आज या शिबिराचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना विशेष आनंद हाच की साक्री तालुक्यातील
शाहीर हरिभाऊ पाटील सेवाभावी सोसायटी नंदुरबार, माजी आमदार डॉक्टर तांबे यांचं SMBT महाविद्यालयात घोटी डोळ्यांचं सर्व अर्थाने काम करणारं कांता लक्ष्मीबाई हॉस्पिटल नंदुरबार यांच्या समन्वयानं आणि साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीच्या नूतन मराठा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या सहकार्यानं संपन्न होत असलेला हा उद्घाटन समारंभ. या समारंभाविषयी एवढंच मी म्हणेल की ज्या नावाने ही सोसायटी
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.